धन इशारा सेवकांनी ते उचलावे, योग्य स्थळी ठेवावे, सांभाळाया करावे लागली कमिटी. व्यवस्था बघून बाबाचे वागणे साहजिकच नवल वाटणे. अर्धमुख राहून बहिर्मुख होणे झाला लाभ सर्वत्र. तो येऊन सांगून गेला म्हणून लहान्या तसा झाला. भावाचाही मान राखला पाहिजे ना. त्याचाच काही अधिकार असा तसा नाही बरं. अरे त्यांना जागेवर मात केली पाहिजे ना. तो अजिंक्य चक्रवर्ती, त्याची तुम्हा कडे महती. नृप साधू पुरुष मानली तो आमचा नारायण. आता पुढचे आख्यान करा सप्रेम श्रवण. कैसे समर्था जीवन थोर आदर्शवत. काही सेवक आले गेले, बाबा एकटेच राहू लागले. एक दिवस नवल घडले, बाबा कैसे ते. रघुपती देशमुख भक्त, रंगराव आणि निष्ठावंत, रामजी कंजुरी विरक्त, रामदास कळंबे भावुक, हे चौघेही एका स्थानी. बाबा बसले स्नानाचरणी. भाग्य अजमाविण्या करणी संकल्पमणी याच्या हे चौघेही तुळा राशीचे. असे सभोवती बाबाचे. आमच्यापैकी कुणाचे भाग्य उदय येथे पाहू. समर्थांनी सेवा घ्यावी, जवळी राहण्यास संधी द्यावी. भाग्य दुसरे मिटावी संत सेवा संगतीने. संत मिळणे भाग्याचे, सेवा घडणे परमभाग्याचे. पुण्य पाहिजे अनंत जन्मीचे विचार याच्या मनी. आपले आहे एक रास, जैसे राम रावण कृष्ण कंस, ते भाग्य लाभते कुणास पाहू संत सेवेचे. भूत भविष्य वर्तमान सांगती पंचांगाची पान, त्यापेक्षा संत वचन महान असे. बाबांनी स्नानानंतर स्वकारे पिळाली धोतर, पिळ फेकला अंगावर रामदास कळंबेच्या. ते तिघेही समजले रामदासाचे भाग्य उघडले. नमस्कार करून निघाले आपापल्या सदरी. रामदासा तिथे थांबला अरुण धोबेच्या सेवेला. समर्थांनी जवळ बसविला, दिली सेवा समजून. रामदासा हा भाग्यवान, लाभते संत चरण. बाबा म्हणती येथून जाऊ नका आता. कळंबे करी विचार, शेतात आहे मजूर, पाठीमागे संसार, आता कैसे करावे. जाणून कळंबेचे मन देती प्रसाद दयाघना. म्हणे सोड प्रपंच बाना, कमी नाही तुला. आता घरी जावे, जाऊन येथे यावे, आमुच्या जवळी राहावे काही काळ. घरी जाऊन रामदास वृत्तांती सांगे सर्वास. घरचे म्हणते सहस्र जा जा लवकरी. अहो हे भाग्य कुणाला लाभते का इतराला. सद्भाग्याचा उजळला दिवस तुमच्या जीवनी. रामदास आला दरबारी, करू लागला सेवा चाकरी. तेथे कोणी न साथ करी, एकटा संत स्थित. धरून आणावी शिदोरी, गुरु शिष्य सेवन करी. कधी कधी उपवास करी, पुरी क्षुधा पूर्ण व्हावायचे. कळंबेनी सकाळी उठावे, सडा समर्चन करावे, पाणी भरावे, वस्त्र धुवावे, स्वच्छ ठेवावा परिसर. रामदास आल्यापासून समर्थांना समाधान. त्यामुळे कळंबी जिव्हाळ्यानं सेवा करू लागली. लांब वर्धा नदीवरून उंच तो घाट चढून पाणी आणत असे घट भरून डोक्यावरी. बाहेरच्या जागेत बाग लावया सांगे समर्था. रामदासे करुणी मेहनत बागा सुंदर केली. काही दिवस जड गेले, पुढे अंग वळणी पडले. मग करमे नासे झाले संत सेवा केल्याविना. पडो देहाचे तुकडे, पाहू नये मागे पुढे. संत सेवा कुणाकडे, पूर्वजन्मीचा योग हा. जगी सर्व प्रयत्नात मिळे गुण धनमान, परंतु सतसंग भाग्याविना प्राप्त न होत असे. काळंबेनी स्वस्ता केली दीर्घ, तिथे धर्मपेटी ठेवली, सूचना फलक लावली, जागोजागी भरले परिसर उद्यान. कधी धबधबा कधी बाबा बसायचे जाऊन रामदासाच्या सेवेनं.
आदर्श निर्माण झाला. 12-15 दिवसांनी समर्थ पाठवी सदनी, रामदासा येई जाऊनी उंबरखेडी घरी लहानशा कुटीत राहायचे सेवक समर्थ. रामदासा होता जागृत. समर्थाच्या व्यवस्थेसी खोलीत लाकडी फळीवर झाकुनी कंतान सुंदर. रामदास विचारी हळूवार, बाबा ती फळी काढू का? बाबा म्हणाले, काढणं पण हळूच घेजो उचलून. रामदासाने हिंमत करून अलगद कंदान काढले. हळूच फळी उचलली, साप होता त्याखाली. रामदासाची उडाली गाळण तेव्हा. बाबा म्हणे, भीतो कशाला, तो बरेच दिवसाचा आला. कातन टाकून धरी त्याला देई सोडून बाहेर. रामदासाने केला विचार, हा आहे विषाधर, इथे तर त्याचा कंठीहार धरणार आहे ना. रामदासाने तैसे केले समर्थाने जे सुचविले. गुरुस्मरण करून धरले, सोडले काकोदरास. सोडता तो फणीधर झाला शनी पसार. रामदास करी नमस्कार, बाबा म्हणे साथीदार होय तो. केली मुला कर्त्याची कमिटी, मिळून उघडली धर्मपेटी, त्यात निधी निघाला शेवटी समर्थाजवळी ठेविला. समर्थाने दिले वचन आणे म्हणे भजनी समान पेटी तबला झांज घेऊन आले ते गावातील भटके अज्ञानी लागलेसे भजनी सन्मार्ग दिला लवणी समर्थांनी सहज. 1961 साली बाबांची प्रकृती बिघडली. राष्ट्रसंतांना कळली वार्ता सकळ. राष्ट्रसंते म्हणे, चला जाऊया टाकरखेडला लहानू बाबाच्या भेटीला. बोधे म्हणे, मी येतो. जनार्दन बोधे सेवक राष्ट्रसंताचे पाईक प्रेमी सोज्वळ सात्विक स्वभाव त्याचा. राष्ट्रसंताची सेवा करावी, वस्त्र प्रवरणे धुवावी, व्यवस्था सांभाळावी. प्रवासामध्ये जनार्दनाने सोबत घेतला कॅमेरा काखेत. मनीचा सांगतो हेत फोटो काढण्याचा. निघाले गुरुकुंजातून वरखेड मार्गे मोटारीने. उतरती दिसता तारांगिणी पायी चालू लागले. विचारतसे जनार्दन, का उतरले गाडीतून? त्यासी सांगे मंजुळ नंदा, संताकडे थोडे पायी जावे, पायी तीर्थयात्राकडे तेन संत पायी पडे. हे काय निष्फळ थोडे लिहिले संतांनी. गाडी घोडे बादशाही थाटनाले चाले संत पायी. पायी चाली नम्र होई ते त्यांना मान्य. धामंत्री घंटा करून पायी निघाले बंधुस्थानी. इकडे बाबा आपल्या आसनी तळमळीत होते. मोठे लोक येऊन राहिले, कार काही फैसले स्वच्छ नेटके त्याईले आवडते राजभोग. सेवके केली व्यवस्था, कडले राष्ट्रसंत येता. बाबा आज कशा करता तळमळीला होते ते. अभय अभय झाले मिलन, पुष्पमाला करी अर्पण. दोघेही डोळा भरून पाहू लागले परस्परा. जनार्दन सांगे कानासे हळूच राष्ट्रसंतासी, तुम्ही बैठक द्यावी तैसी त्यांना बसू द्या सहज. अभ्रे पडले क्षितिज, रवी दर्शन न झाले आज. गडद अंधार वरून राजे येऊन गेले. जनार्दनी लावी कॅमेरा फोटो घेण्यास सज्जन समोर. आता बघू लागला सारा अंधार दिसे. हळूच म्हणे जनार्दना, पडविता यावे आतून. राष्ट्रसंता म्हणे, बाबा बसूया ना बाहेर थोडे. बाबा उठले, बाहेर आले, पडवीत येऊन बसले. पुन्हा बोधेंनी प्रयत्न केला पण फोटो काही निघेना. पुन्हा म्हणे राष्ट्रसंतांना, दोघेही यावे अंगणा, फोटो काढीत प्रकाशा त्यांना पाहिजे होता. राष्ट्रसंत म्हणे, राष्ट्रसंत म्हणे, किती वेळा त्रास देता? संत बोळा, जैसे असेल प्रसंगस्थळा तैसे तू काम करी, त्यावरी वंदे जनार्दन. प्रकाश पाहिजे पूर्ण तरीच फोटो निघेल छान, नाही तर काय करू? राष्ट्रसंत म्हणे, विचार तू न करी राही तत्पर, बाबा करील ते दूर. काळोख दी सर्व. राष्ट्रसंते म्हणे, बाबांना फोटो घ्यायचा आहे ना, बसूया जरा अंगणा थोडा वेळ. बाबा चटकन उठले, अंगणी येऊन बसले. आम्ही लोकांना बाजूस केले व्यवस्थेसाठी. दयबंधूचा हा संघ, लोक पाहती होऊन दंग, लोकांनाही चढला रंग, शे 150 होते. पुन्हा फोटो काढला तरीही नाही निघाला. जनार्दनही शिना लागला श्री गुरुच्या कानी. राष्ट्रसंते सांगे बाबाला, उजेड पाहिजे ना याला, अंधार आहे दाटलेला. असं म्हणती त्या दिवशी दिवसभर उगवला ना भास्कर. बाबा पैठीवर थापा मारू भूमीवर म्हणे, निघन लेका जराभर काम आहे नगभर. तैसा प्रगटला दिनकर लख प्रकाश मध्यांतरी फोटो काढता जनार्दन. बाबा म्हणे, आता जाणं तुझे काम झाले ना. म्हणता अंधार पसरला, समाज स्थगित झाला. म्हणे पाहता सूर्य निघाला, जाय जाय म्हणता लोपला. काय अद्भुत शक्ती, संत महिमा वर्णू किती, निर्जीव चालावे भीती, रेड्यामुखी बोलवी श्रुती, फिरवित देऊळ. संत शक्ती ऐसी थोर, काही नाही करणार प्रति ईश्वर या भुवर. चालते बोलते. पुढे 1965 साली अष्टग्रह एक झाली, सर्वत्र चिंता पडली, शांती करावया. गावोगावी यज्ञ दान करी ग्रह शांती कारण ते टाकरखेडी प्रयोजन केले कार्यक्रमाचे. राष्ट्रसंतांना पाचारण केले गावे कमिटीनं, त्याचे भजन भाषण फार प्रभावी चांगले. सहज बोलती राष्ट्रसंत सूर्यप्रकाशाबाबत ते आत्मसमजून सदा चालत जातो वेळा निर्वणीची. सकाळी सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी निर्वाण न करी ही मंडळी अनाशे चालती ऐसे पुरुष दुपारला. सूर्य माध्यांताचा ढळला की जातात निजधामाला. न सांगता होते आता तुम्ही ऐकावे, अष्टग्रह एक व्हावे, त्याला तुम्ही भीती मानावे ऐसे केव्हा अज्ञानी. अहो ही अष्टग्रही कोणास आहे दूरग्रही, जो लागला संतापाही त्याला काही बाधा नसेल. ग्रह निर्माण करणारा घेता त्याचा सहारा, तिथे कशाची चिंता करा या ग्रह बाधेची. इथे जे येतात ते असेल बाबाचे भक्त, त्यांना कोणी क्लेशात पाडणार नाही. करिता संतांचा जप होतो पाप मुक्त आपोआप, दूर होती त्रापतप संताप, इथे प्रारब्ध बदलत असे. कुऱ्हाड कैची कुमार तोडते, सुहागी सुई सुमान जोडते, संत सती शूर झुलते, बिघडविते कपटी कायरगृह सज्जनाचे माप जगती चालत असे वाऱ्या हाती, याची प्रत्यक्ष प्रचिती टाकरखेडी पहिला. अष्टग्रही नंतर वाढलासा जनसागर, बाबाच्या चरणावर धाव घेऊ लागला. संत कृपेचा पवन करीत होता पावन, असताना दिले दिले दान, कामना पूर्ण झाली. रामदासा कळंबे झाले, संत सेवेमध्ये रमले. बाबा सांगू पहिले मनोगत सेवका. बाबाची इच्छा तीव्र होती जाण्या बाहेर, बांधून नवे घर राहते तेथे. रामदासाला म्हणावे, त्यांनी लोका सांगावे, कोणी घेईल कानी बर्वे शुद्ध शुद्ध गरिबाचे. लाडेगावचे बोकेबाईनं तिने बिघे दिली जमीन, गावजवळी लागून दानपत्र केले. अष्टगळीचा कार्यक्रम तिथेच झाला उत्तम. ह्या स्थळी भगवोत्तम जावया तयार. आज ज्या जाग्यावर आहे निवास मंदिर, ते कैलरू घर श्रमदानाने बांधले. आबादास भालतडक वासुदेव देशमुख गावाचे ऐसे भक्त अनेक श्रमदान करू लागले. गावातील अनेकांनी श्रमयज्ञ त्या स्थानी केला जावे, बाबांनी राहावया तेथे. ही भूमिका सर्वांची गावी सान थोरांची झोपडी वजा मकानाची व्यवस्था झाली. थोडेसे सामान आला रामदासा घेऊन. बाबाच्या विश्रामभुवन झाले स्वतंत्र. बाबा तेथे आले, रमले, प्रसन्नतेने राहू लागले. लोकांचे येणे जाणे वाढले, गरज भासे निवासाची. गावच्या काही सज्जनांनी केली धर्मशाळेची आखणी केली. राष्ट्रसंताचरणी करी यज्ञास घेण्याची प्रार्थना. राष्ट्रसंत होय म्हणाले. ठरल्या वेळेसी आले. सभोवतीचे लोक बोलाविले. झाली भव्य सभा. राष्ट्रसंत भाषणे विचार सांगितले संत थोर, मी संतांचा ठेकेदार आहो यावेळी. मठ मंदिरे गिरिकांदर साधूचे आश्रम थोर, राणी वनी देखिले कुटीर या देशी विदेशीचे. पहिले आखाडे साधूचे, गोसाव्याचे, संन्यासाचे, देही विदेही अवलियाचे दर्शन घेतले. परंतु बाबाचा अधिकार नाही दिसला या भूवर. सूर्य ताटक करणारा दोनच दिसले. एक आहेत हिमालयात, दुसरे हे आपले येथे. भाग्य सर्वांचे थोर यात. लाभले हे आपणा, याची करा सेवा. तुम्हा लाभेल पुण्य ठेवा, नका करू हेवा दावा, वागा श्रद्धा भावाने. प्रथम वर्गणी माझ्याकडून घ्यावे, अल्पेसे हे दान. दिले 501 सचिवानं. अच्युत बाबांनी दिले. लागली दाताची रीग थांबेना, दात्याची धिग थांबेना दोनाचा ओघ. करून या सर्व त्याग तनमन धनाने. धर्मशाळेचे भूमिपूजन करे बाबाचे अधिनारायण जाताना घ्यावे भेटून म्हणून गेले बाबाकडे. बाबा म्हणे, एवढे कायले सांगता या लोकायले, दगदग घेता कशाले तुम्ही आता? राष्ट्रसंत म्हणे बाबांना, लोक येते ते दर्शना, निवारा लागतो ना त्यांना, तो होतो तुमच्या दयेने. ठीक आहे, बरं झालं, सगळ्या देवासाठी केलं ऐसे म्हणून जवळच दिलं होतं जे काही. प्रसाद देती ओंजळीने, टोपले ओतले प्रसादाने. शेवटी म्हणे, जाताना इकडे लक्ष देत जावे. राष्ट्रसंत गुरुकुंजी गेले. इकडे काम सुरू झाले. कधी मधी येत राहिले बाबाच्या सूचनेप्रमाणे. आता बघा, कृती दर्शन, शब्द स्वभाव, वृत्ती लक्षण, अलौकिक क्रिया संचालन. बाबा म्हणजे दिव्यत्व. त्याचे बोलणे, हसण्यात, मारण्यात, पाहण्यात जे काही घडे ते कृतीत गूढ असे. कधी बोलती वागती, कधी मार्गदर्शन, कधी कधी सहज प्रवृत्ती दाविती भाविकांना. कधी बोलती मोकळे, कधी अर्थही न कळे, कधी काय बोले आगळे, डोळे शुद्धी फिरविती. कधी भाविक आव्हान, कधी फिरविती स्वाध्यान, कधी दुर्गा त्याचे बाळपण, कधी पंडिताचे लाजावे, कधी समजण्यास सुलाभ, भाविक त्याचा घेती लाभ, कधी कधी शब्द शतदाभ, कधी सहाय्यसा करावी, कधी चिंत हेलवून, कधी भावना प्रधान, कधी भयभीत होई मन, ऐसे शतबाण देती.